नाशिकमध्ये येऊन मला आज 13 महिने पूर्ण झाले आणि खरं सांगते, मला नाशिकच्या ऑडियन्सनी खूप भरभरून प्रेम दिलं आहे. खरं तर फक्त 6च महिने उरले आहे ह्या शहरामध्ये, हे वाईट वाटते मला, पण ते काय करणार, शेवटी किती काही झालं तर शेवटी ह्या शहरामध्ये जे दिवस मी स्पेंड केले ते मला कायम स्मरणात राहील. अजून फक्त 6 महिने आहे तर आपण मीटअप ऑर्गनाईज करू. तर मी शॉर्ट घालू दे किंवा साडी घालू दे, लोकांना ना भयानक लेवलला त्रास होतो. पंजाबी ड्रेसचा सुद्धा त्यांना माझा त्रास होतो. नेमकं मी करायचं काय? म्हणून मी आता ह्या हेटर लोकांच्या कमेंटकडे ना दुर्लक्ष करणंच योग्य समजते. मला माहिती आहे, मला इतका विश्वास आहे की मी साडी नेसूनसुद्धा दिवसभर काम करू शकते आणि मी शॉर्ट घालूनसुद्धा दिवसभर काम करू शकते, कारण स्वतःवरती मला तेवढा विश्वासच आहे. परमेश्वराने आपल्या सर्वांना जन्म दिला आहे, तो स्वतःसाठी दिला आहे, लोकांसाठी नाही दिलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जास्त विचार नका करत जाऊ. मला हे व्हिडिओ करण्याचं जे उत्साह असतो ना, हे फक्त माझी ऑडियन्स मला सपोर्ट करते म्हणून येतं आहे. आणि स्वतःला पण मला इतकं एक्सप्लोअर करायला मिळतं आहे की मला वाटलंच नव्हतं की मी स्ट्रॉंग आहे मला माहिती होतं, पण इतकी असेल मला खरंच माहिती नव्हतं. सगळे म्हणतात की तुझ्यामध्ये एवढी ताकद कुठून येते, तू कसं काय सगळ्या गोष्टी मॅनेज करते. तर हे सगळं मी तुम्हाला जे दाखवते आहे ना, ते खरंच तुमच्याच सपोर्टमुळे होतं आहे. तर असंच सपोर्ट करत राहा.